नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झटपट होणारी पावभाजी बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पावभाजीसाठी लागणारं साहित्य: बटाटा, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, शिमला मिरची, वाटाणा, फ्लावर, पावभाजी मसाला, बटर, पाव, लाल तिखट, आले लसूण पेस्ट. पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या आपण 2 बटाटे घेतलेत, 2 टोमॅटो घेतले, 1 शिमला मिरची घेतली, वाटी भरून वाटाणे घेतलेत आणि 1 ते 1.5 वाटी फ्लावर घेतला आहे. आपला कुकर गरम करायला ठेवलेला आहे, तो गरम झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया, फक्त भाज्या परतण्यासाठी. त्याच्यात आपण टाकूया वाटाणे, शिमला मिरची, फ्लावर, टोमॅटो, बटाटे हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊ 2 मिनिटासाठी. आपलं हे 1 मिनिट आता परतून झालेलं आहे तेलामध्ये. आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी भाजी बुडेल एवढंच पाणी टाका, जास्त टाकू नका, नाही तर आपली पावभाजी पातळ होते. आणि आता आपण ह्याला 3 शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड करून घेऊया. खोलून आता बघूया आपण, आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत, मऊसूत एकदम शिजलेल्या आहेत. आता आपण त्या मॅशरने बारीक करून घेऊया. तुम्ही आता बघू शकता आपल्या सर्व भाज्या बारीक झालेल्या आहेत. भाज्या शिजवताना पाणी कमी टाका, म्हणजे भाज्या अशा पटकन बारीक होतात. तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही हाताने भाज्या बारीक करू शकता. आपण आता पावभाजी तयार करण्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलाऐवजी तुम्ही बटरही टाकू शकता. मी अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मी बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा आपला भाजून झालेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया. 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकते.
आलं लसूण पेस्ट आपली चांगली भाजून घेऊया. आपली आता आलं लसूण पेस्ट भाजून झालेली आहे. आता आपण लाल काश्मीरी मिरची मी 2 चमचे टाकलेली आहे, ती आपण आता भाजून घेऊया. आपला आता हा सर्व मसाला भाजून झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे, कलर किती मस्त आलेला आहे. आपण आता ह्याच्यात बारीक केलेलं पावभाजीचं मिश्रण टाकूया. सर्व आपण हे मिक्स करूया. आपली भाजी थोडी घट्टच झालेली आहे, थोडे आपण पाणी टाकूया, कारण थंड झाल्यानंतर पुन्हा भाजी घट्ट होते. आता आपण त्याच्यामध्ये pav bhaji masala टाकू, चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊ आपण हे. आपण आता ह्याच्यामध्ये 1 चमचा भरून बटर टाकूया आणि हे असंच आपण हे 5 मिनिटासाठी कमी गॅसवर शिजत ठेवणार आहे उकळी आणण्यासाठी. आपली 5 मिनिटं झालेली आहेत, भाजीलाही उकळी आलेली आहे, कलर ही आपल्याला एकदम लाल आलेला आहे. हॉटेलसारखी आपली भाजी झालेली आहे, एकदम चविष्ट अशी ही होते भाजी. खमंग वास सुटलेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली कोथिंबीर टाकू. आपण आता हे मिक्स करू कोथिंबीर. आपली पावभाजी आता तयार झालेली आहे. आपण आता पावभाजीसाठी पाव भाजून घेऊया. थोडं मी बटर टाकलंय, त्याच्यामध्ये मी थोडीशी पावभाजी टाकते. थोडं हे मिक्स करून घेऊ आणि आपण त्याच्यामध्ये कापलेला पाव टाकू. पूर्ण असा ह्याच्यावर भाजून घेऊ. आता आपण पलटी करूया आणि दोन्ही साईडून भाजून घेऊया आपण. पाव आपला दोन्ही साईडने भाजलेला आहे. आपला मसाले पाव आता तयार झालेला आहे. आपण आता भाजी डिशमध्ये काढून घेऊया.
आपली आता पावभाजी एकदम हॉटेलसारखी झालेली आहे. कोथिंबीर, कांदा आणि लिंबू टाकल्यानंतर एवढा खमंग वास आणि हॉटेलसारखी लागते की चव विसरणार नाही. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.